Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. रेणावी घाटाजवळ स्प्लेंडर या दुचाकीचा भीषण अपघात झालाय. अज्ञात वाहनाने दुचाकीला उडवल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. या अपघातानंतर दुचाकीला उडवणाऱ्या अज्ञात वाहनाने घटनास्थळावरून पलायन केलंय. सदर अपघातात दुचाकीला अज्ञात कंटेनरने उडवल्याची चर्चा घटनास्थळावर सुरू झाली आहे. अपघातात मृत्यू झालेला दुचाकीस्वार हा नेलकरंजी येथील असल्याचे बोलले जात आहे. तर जगदीश शशिकांत ऐवळे असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथील जगदीश शशिकांत ऐवळे हा तरुण आपल्या स्प्लेंडर या दुचाकीवरून विट्याकडून रेणावी मार्गे आपल्या नेलकरंजी गावी निघाला होता. यावेळी रेणावी घाट चढून वर पोहोचताच जगदीश ऐवळे याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने उडवल्याने जगदीश ऐवळे हा जागीच ठार झाला आहे.
जगदीश आयवळे याच्या दुचाकीला अज्ञात कंटेनरने उडवून पलायन केले असल्याची चर्चा घटनास्थळावर सुरू होती. हा अपघात इतका भीषण होता की जगदीश ऐवळे हा तरुण जागीच ठार झाला असून त्याच्या दुचाकीचा देखील अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी तातडीने पोलिसांना याबाबत माहिती दिल्यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. तर जगदीश ऐवळे याला उडवून पळून जाणाऱ्या वाहनाचा देखील पोलिसांनी तपास सुरू केला आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.